वर्धा जिल्ह्यात पोलीस दलात नव्वद पदाची भरती, बारा लोकांना आज दिले नियुक्तीपत्र. पन्नास उमेदवारांना सव्वीस तारखेला मिळणार नियुक्तीपत्र, तर अडोतीस जागेकरिता होणार मुलाखती. वर्धा जिल्ह्यात पोलीस दलात बारा उमेदवारांची आज चोवीस आठ दोन हजार चोवीसला नियुक्ती झाली आहे. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना या उपक्रमांतर्गत वर्धा जिल्ह्यात पोलीस दलात नव्वद पदाची भरती करण्यात येणार आहे. त्याकरिता ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने दोनशे शहाण्णव उमेदवारांनी फॉर्म भरले. आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस आशीर्वाद मंगल कार्यालय पोलीस मुख्यालय वर्धा येथे सकाळी दहा वाजता त्यांना बोलविण्यात आले होते. हजर झालेल्या एकशे वीस उमेदवारांची माननीय पोलीस अधीक्षक वर्धा व समितीने मुलाखत घेतली. सर्व कागदपत्रे चेक करून बारा लोकांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्ती झालेल्या उमेदवारांना वर्धा पोलीस दलातील वेगवेगळ्या विभागात data entry operator, office assistant, motor परिवहन विभाग आणि बिनतारी संदेश येथे नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली. पन्नास उमेदवारांची मूळ प्रमाणपत्र पडताळणी तसेच मुलाखत घेण्यात आली असून त्यांचे नियुक्तीपत्र दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी देण्यात येणार आहे. उर्वरित अडोतीस जागेकरिता येणाऱ्या उमेदवारांची दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी मूळ कागदपत्राची पडताळणी करून मुलाखत करून नियुक्ती करण्यात येईल. जे उमेदवार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत पात्र आहे, ज्यांनी वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी केली असे उमेदवार किंवा ज्यांना नोंदणी करण्यात काही अडचण येत असेल त्यांनी सोमवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आशीर्वाद मंगल कार्यालय पोलीस मुख्यालय वर्धा येथे सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखत करिता मूळ कागदपत्र दोन झेरॉक्स परत घेऊन उपस्थित राहावे. नमूद ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची व्यवस्था केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा यांनी दिली आहे.